मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची पहिल्यांदाच खानापुरात भेट. मलप्रभा नदीवरील पुलाची पाहणी, तेरा कोटी पंच्याण्णव लाखाची पुलासाठी तरतूद. कर्नाटक राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच खानापूरला सोमवार दिनांक एकोणतीस रोजी भेट दिली. यावेळी प्रथम त्यांनी खानापूर शहरालागून असलेल्या मलप्रभा नदीवरील पुलाची पाहणी केली. यावेळी पुलाची दुरावस्था पाहून प्रवाशांना धोका संभवतो. तेरा कोटी पंच्याण्णव लाखाची तरतूद केली जाईल, यासाठी नॅशनल हायवेकडून हँडवर्क करण्यात येईल व मलप्रभा नदीवरील पुलाची उभारणी करण्यात येईल असं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी पुष्पगुच्छ देऊन महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे स्वागत केले. मंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिलीच भेट खानापूरला दिली. यावेळी बराच वेळ खानापूर जवळील मलप्रभा नदीवरील पुलाची त्यांनी पाहणी केली, समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड, तालुका अधिकारी पीडब्ल्यूडीचे अभियंते हेनकांडे, हेस्कॉमच्या अभियंत्या कल्पना तिरवीर, तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी विरण गौडर, एनगन गौडर, आर एफ ओ नागराज बाळे होसूर, खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक अप्पय्या कोडोळी, समाजसेवक रवी काडगी, तालुक्यातील नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಪಶ್ಚಿಮ ಘಟ್ಟ ಅಂತ ನಾವು ಥಿಕ್ ಫಾರೆಸ್ಟ್ ಇದೆ. ಸೊ ಎಪ್ಪತ್ತು ವರ್ಷದ ಹಿಂದೆಯಿಂದನೂ ಏನು ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಆಗಲಿ, because of forest rules regulation ಇಂದ ಮತ್ತೆ ಗುಡ್ಡದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಊರುಗಳಿರೋದ್ರಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಆ, ನಾನು ಇದನ್ನು ಹೇಳ್ಬೋದು, ಒಂದು ಏನು ರಾಜಕಾರಣಿಗಳಿಗಾಗ್ಲಿ ಅಥವಾ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳಿಗಾಗ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿಯ ಕೊರತೆ ಇತ್ತು ಹಿಂದಿನ ಏನು ಬಟ್ ಇತ್ತೀಚಿನ ಒಂದು ಹತ್ತು ವರ್ಷ, ಕಳೆದ ಐದು ವರ್ಷ ಆಗಲಿ, ಈಗ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ತಗೊಂಡು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೂ ಬಂದಿದೆ. ಆ ರೀತಿ ಆಗಬಾರ್ದಾಗಿತ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಅದು ಗುಡ್ಡಗಾಡಿನಲ್ಲಿ ಇಬ್ಬರೇ ಇದ್ರು ಕೂಡ ಅವ್ರಿಗೆ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯನ ಒದಗಿಸ್ಕೊಡ್ಬೋ ಕೊಡ್ಬೇಕನ್ನೋದೇ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಸೆ. ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಎಲ್ಲ
काय केलेलं आहे, एन एच फोर ए
ಹಾ
आतून रोड गेलेला आहे, त्याला वन टाइम डेव्हलपमेंटला फोर्टीन क्रोर्स सँक्शन आहेत आता.
ಹಾ ಹಾ
ಸ್ವಲ್ಪ ಮೊಬೈಲ್ ಹಿಂದ್ರಿ ಸರ್.
ब्रिज घालून आम्ही दिलेलो, त्यांनी ते ब्रिज रद्द करून एस्टिमेट पाठवलेला आहे.
ಹಾ ಹಾ
त्याच्यामुळे काय झालं, हे ब्रिज आता आणि आम्ही मागणी करायला लागलो तिकडं कुठं याला सेंट्रल गव्हर्नमेंट एन एच आयकडे.
ಈಗ ಎನ್ ಎಚ್ ದವ್ರು ಇದನ್ನ ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್.